कोकणात कमी बजेटमध्ये कायाकिंगचो बेस्ट असो एक्सपिरियन्स तुमका घेवचो असा काय? यामध्ये तुमका कांदळवन सफारी करूक भेटतली, हिडन वॉटरफॉल बघूक भेटतले आणि मेन म्हणजे हैसर तुमका फुकटमध्ये फिश स्पा करूक भेटतला. हैसरल्या निसर्गाचे अद्भुत असे नजारे बघून या ठिकाणाचे तुम्ही फॅनच होऊन जाताला. सोन्याहून पिवळा ता म्हणजे हैसर तुमका रवाचा असत तर ती देखील व्यवस्था तुमची हैसर केली जाता. हैसर तुमच्या सेफ्टीची एकदम प्रॉपर काळजी घेतली जाता. या ठिकाणाचो ऍड्रेस आणि यांचो कॉन्टॅक्ट नंबर मी तुमका देतच, त्यापूर्वी तुम्ही ही व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींका शेअर करा जी की कोकण फिराचो प्लॅन करतात. vengurla, malvan, kudal या तिन्ही शहरांपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या खवणे या गावात आम्ही इल्लो कायाकिंग करूसाठी. खवणे बीचच्या अगोदर राईट साईडला एक जाणारो रस्तो दिसतलो, थंय ना खालती गेलास का डायरेक्ट तुम्ही जाऊन पोहोचतला ते म्हणजे खवणे कायाक्सला. हे असत खवणे कायाक्सचे ओनर रोहन परब. कायाक्स मध्ये बसण्यापासून ते चालवण्यापर्यंतची प्रॉपर माहिती घेतलं आणि आम्ही निघालो कायाकिंगचो मस्तपैकी असो आनंद घेऊसाठी. हैसर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, फॅमिली सोबत, तुमच्या पार्टनर सोबत येऊन आयुष्यातले सुंदर असे क्षण अनुभवू शकतास. आनंदाची गोष्ट ती म्हणजे ह्यांका कॉन्टॅक्ट करून जर तुम्ही प्री बुकिंग करत असाल ना तर तुमका ह्यांच्याकडे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट भेटतला. हैसर तुमका योग्य मार्गदर्शन करूसाठी एक गाईड देखील दिलो जाता जो की मोफत असता आणि तुमका एकदम व्यवस्थितपणे सर्व गोष्टींची माहिती सांगता. मास्टर शेफ निसर्गाचो नजारो बघत बघत कायाकिंगचो एकदम प्रॉपर आनंद घेत होते. कांदळवन वगैरे करून आम्ही इलो वॉटरफॉल वरती. हैसर एकदम मोफत मध्ये फिश स्पा करून भेटत होता. तुम्ही पण खवणे गावात लवकरच जाऊन खवणे कायाक्सला व्हिजिट करा आणि कायाकिंगचो एकदम प्रॉपर आनंद घ्या.